खरं म्हणजे आमचे सगळ्यांचे पालक रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे नेतृत्व डॉक्टर विनयजी नातू, जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने माझी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवड झाली. आज त्याला जवळजवळ एक वर्षभर पूर्ण होईल. निवड झाल्यानंतर दोन ते तीन बैठका जिल्हा नियोजनच्या झालेल्या आहेत आणि शेवटी महायुतीचं सरकार असताना पालकमंत्री कोणत्या पक्षाच्या त्या म्हणण्यापेक्षा ते आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेत आहेत आणि म्हणून आमच्या इथे विकासाचा थोडाफार आमच्याकडून महायुतीकडून ओघ चालू झालेला आहे. मग तो राष्ट्रवादीच्या मार्फत असेल, भारतीय जनता पार्टीच्या मार्फत असेल किंवा शिंदे सेनेच्या मार्फत असेल. आणि असं असताना माझी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवडून निवड झाल्यानंतर सन्माननीय पालकमंत्र्यांनी सांगितलं की प्रत्येक सदस्याला पन्नास पन्नास लाख रुपयाचा तुम्हाला निधी देण्यात येईल, तुम्ही एक जिल्हा परिषद गटात करा किंवा दोन जिल्हा परिषद गटात करा. आणि हा खर्च करायला सांगितल्यानंतर साधारणतः अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मी पालकमंत्री महोदयांकडे जवळपास एक साठे यांनी डॉक्टर विनय नातू असतील, प्रमोद जठार असतील आमचे नेते, आमचे नेते निलेश राणे असतील आणि आमचे पालक सन्माननीय चव्हाण साहेब असतील यांच्या माध्यमातून तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला एक कोटी रुपयाची कामं दिली. त्याच्या अगोदर थोडीफार प्रमाणात कामं येत होती, पण ही आमची कामं सगळ्यातली मोठी होती. म्हणजे साधारणतः तालुक्यासाठी दीड ते दोन कोटीचा निधी आम्ही मागितलेला होता आणि त्यानुसार पालकमंत्र्यांनी आम्हाला आतापर्यंत एक कोटी पंचावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. काय वेळ आली जलजीवनचे विषय करायचे, जलजीवनची भूमिपूजन तुम्ही करायची, त्या बोर्डवरती तुमच्याबरोबर तुमच्या मुलग्याचं नाव लिहायचं. पण आपण ज्या कामाचं भूमिपूजन करतोय ते काम व्यवस्थित झालंय की नाही, होईल की नाही हे बघायला नको. गुहागर विजापूरच्या रस्त्याचा विषय आहे, चिपळूण गुहागर मार्गातला तीस पस्तीस किलोमीटरचा, चांगलं झालं की मी केलं. मग म्हणायचं गडकरी साहेबांचे आणि माझे चांगले संबंध आहेत. मग आज रस्ता टप्प्या टप्प्याला जेव्हा नादुरुस्त पुन्हा उकरला जातोय तेव्हा तुमचं दायित्व काहीच नाही पालकमंत्री म्हणून, सॉरी आमदार म्हणून. ते पालकमंत्री म्हणे माझे पालकमंत्री त्या जिल्ह्याचे, मग त्यावेळेला तुमचं काय म्हणजे चांगलं केलं मी केलं.
की मी मावळताना सूर्य पाहिला होता, मी मावळताना चंद्र देखील होता. मी मावळताना सूर्य पाहिला होता, मी मावळताना चंद्र देखील होता. त्या दिवशी घडले विपरीत क्षितिजावरती, मी मावळताना देश पाहिला होता, मी मावळताना देश पाहिला. तर एकूण अशा सगळ्या स्थितीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश बोर्डे, हा मूळ सिन्नर तालुक्यातील नाशिक जिल्ह्यात मी राहतो. तर मला दोन हजार अकरामध्ये Academy of Carver Aviation Private Limited, जिल्हा पुणे या प्रशिक्षण संस्थेकरता अठ्ठावीस लाख दहा हजार पायलट ट्रेनिंग शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आलेली होती. त्यानंतर मंजुरीचे पत्र मिळाल्यानंतर मी सामाजिक न्याय विभाग पुणे व बारामतीचे प्रशिक्षण संस्था यांना सलग दहा महिने शिष्यवृत्तीच्या पेमेंटबाबत विचारणा करत होतो, परंतु त्यांनी मला शिष्यवृत्तीच्या पेमेंटची कोणतीही माहिती दिली नाही. मी ज्यावेळेस स्वतः बारामतीच्या प्रशिक्षण संस्थेत ऑक्टोंबर दोन हजार बारामध्ये चौकशी केली तर त्यांनी सांगितले की शिष्यवृत्तीचे पेमेंट हे आम आम्हाला मिळालेलं नाही. त्यामुळे मी नागपूर फ्लाईंग क्लब या प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेऊन असिस्टंट कमिशनर पुणे यांना शिष्यवृत्ती ट्रान्सफर करण्यासाठी तीन जानेवारी दोन हजार तेरा रोजी अर्ज केला असता त्या अर्जाच्या संदर्भाने प्राप्त झालेल्या वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये असं नमूद केलेलं होतं की सदर शिष्यवृत्ती ही बारामतीच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये चौदा डिसेंबर दोन हजार अकरामध्येच अदा करण्यात आली होती, की ज्यांनी पाच ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये सांगितले होते की शिष्यवृत्ती आलेली नाही. त्यामुळे माझा एक वर्षाचा कालावधी पूर्वी व्यर्थ गेलेला होता. आणि त्यानंतरसुद्धा मी बारामतीच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये शिष्य ट्रेनिंगकरता हजर झालो, परंतु आजतागायत त्यांनी मला ट्रेनिंग दिलेलं नाही आणि बारा वर्षाचा कालावधी जाऊनसुद्धा शिष्यवृत्ती ट्रान्सफरसाठी सामाजिक न्याय विभागाने कोणतीही कारवाई केलेली नाही. त्याची त्याकरता आपण या माध्यमातून सर्व सर्व जनतेपर्यंत पोहोचून मला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.
आज आपण नांदगाव तिठा येथील सावंत मैदान येथे उपस्थित आहोत. तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी शूटिंग बॉलचा थरार येथे रंगणार आहे आणि शट शूटिंग बॉलच्या भव्यदिव्य अशा स्पर्धा इथे होणार आहेत. आमदार नितेश राणे साहेबांच्या सहकार्याने भारतीय जनता पार्टी पुरस्कृत नमो चषक दोन हजार चोवीस नांदगाव नगरीत एक भव्यदिव्य असा कार्यक्रम होतोय आणि या स्पर्धेमध्ये राज्यातील नामांकित संघ सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर राज्याबाहेरील संघ यामध्ये सहभागी होतील. पंजाबचा एक संघ आहे, त्यानंतर उत्तर प्रदेशचा संघ आहे आणि त्यानंतर भीमापूरवाडी कर्नाटक असे नामांकित संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. आणि.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.